pandharpurच्या श्री पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग आहे. दररोज त्या शिवलिंगाला गंध वगैरे लावून पूजाही केली जाते. त्यासंबंधीची अशी कथा सांगितली जाते की एकदा भगवान शंकर श्री vitthalaच्या भेटीला आले. सोबत पार्वती आणि श्री गणेशही होते. भगवान श्री शंकराचेही दर्शन पंढरीत येणाऱ्या भक्तांना व्हावे असे मनात योजून ते vitthalaच्या मूर्तीत विलीन झाले. श्री vitthalaने त्यांना आपल्या मस्तकावर स्थान दिले. पांडुरंग हे नाव शंकराचेच आहे, कारण पांडुर म्हणजे पांढरा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्याचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर भगवान श्री शंकर. श्री vitthal हे कृष्ण असल्यामुळे काळे आहेत आणि शंकर कर्पूरगौरम म्हणजेच कापराप्रमाणे गोरे आहेत. पण सावळ्या vitthalaने त्यास मस्तकीवर धारण केल्यामुळे त्यांचे नावही पांडुरंग पडले आहे. पण दोघेही एकरूप झाल्यामुळे vitthalaलाच लोक पांडुरंग म्हणतात. शिव आणि विष्णू यांचे ऐक्य असलेले एकमेव तीर्थक्षेत्र म्हणजे pandharpur आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे संत नरहरी सोनार. संत नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त होते. ते श्री विठुरायाच्या दर्शनालाही जात नव्हते, पण vitthalaच्या करदोड्यासाठीचे माप घेण्यासाठी येथील मंदिरात गेले ते डोळे बांधूनच हाताने श्री vitthal मूर्तीच्या कमरेचे माप घेऊ लागले. तो शंकराची चिन्हे त्यांच्या हाताला लागली, म्हणूनच डोळे उघडले तर श्री vitthalaची मूर्ती त्यांना दिसली. त्यांचा भ्रम दूर झाला आणि शिव व vitthal हे एकच आहेत असा त्यांना साक्षात्कार झाला. ही घटना सुमारे 700 वर्षापूर्वी घडली. त्यामुळे महाराष्ट्रात, कर्नाटक, आंध्र प्रदेश तसेच तेलंगणा राज्यातून अनेक भक्त vitthal दर्शनासाठी येतात. शिवरात्रीलाही pandharpurमधील सर्व वारकरी उपवास करतात. pandharpur येथे शिव आणि vitthal यामध्ये भेद नाही, हे या क्षेत्राचे वैशिष्ट्य आहे. महाशिवरात्रीला उपवास केल्यास 12 एकादशींचे पुण्य लाभते अशी देखील वारकऱ्यांची श्रद्धा आहे. समर्थ रामदासांनी म्हटले आहे, विठोन वाहिला शिरदेव राणा, म्हणजे vitthalaने आपल्या मस्तकावर भगवान श्री शंकरांना धारण केले आहे. pandharpurच्या वारीमध्ये अनेक मैल चालत जाणारा वारकरी ज्यावेळी pandharpurमध्ये विठुरायाच्या दर्शनाला चरणाजवळ येतो, परंतु दर्शनाची वेळ आल्यावर तेथील गर्दीमुळे लगेच दूर सारला जातो. त्यामुळे विठुरायाची मूर्ती त्यांच्या भक्तांना नीट बघता देखील येत नाही. फोटोत आपण जी मूर्ती पाहतो त्यात आपल्याला ठळकपणे दिसतात ती म्हणजे मकरकुंडले, समचरण, कौस्तुभमणी, तोडे. परंतु पांडुरंगाच्या मूर्तीवर असलेले शिवलिंग दिसत नाही. अनेकांना याबद्दल माहिती देखील नाही. काही जण असे म्हणतात की भगवान vitthalaंच्या मुकुटाचा आकार हा शिवलिंगासारखाच आहे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.